पंढरीनाथ भगवान की जय. आज गुरुवार आहे. मी एक दत्ताचं भजन म्हणते. कमेंटमध्ये सांगा नक्की मला कसं वाटते काय नाही. रामकृष्ण हरी. दत्ता अवधूता दत्ता दत्ता दत्त माझी बाप त्याच्या पायी सुख. दत्त माझे बाप त्याच्या पायी सुख. हरली तान भूक देवा दत्ता. हरली तान भूक देवा दत्ता. देवा दत्ता दत्ता देवा दत्ता दत्ता. दत्त माझी माये हृदयात राये. दत्त माझी माये हृदयात राये. पाना देशील काय देवा दत्ता. पाना देशील काय देवा दत्ता. देवा दत्ता दत्ता देवा दत्ता दत्ता. दत्त माझे भाऊ त्याच्या गावा जाऊ. दत्त माझे भाऊ त्याच्या गावा जाऊ. त्याचे गुण गाऊ देवा दत्ता. त्याचे गुण गाऊ देवा दत्ता. देवा दत्ता दत्ता देवा दत्ता दत्ता. दत्त माझी बहीण किती वर्णू गुण. दत्त माझी बहीण किती वर्णू गुण. किती वर्णू गुण त्या हरणीचे. किती वर्णू गुण त्या हरणीचे. देवा दत्ता दत्ता देवा दत्ता दत्ता. दत्त माझे गुरु कोलंबीला जाऊ.
दत्त माझे गुरु कोलंबीला जाऊ, चरणी त्याच्या लागू देवा दत्ता, चरणी त्याच्या लागू देवा दत्ता, देवा दत्ता दत्ता, देवा दत्ता दत्ता. रामकृष्ण हरी पंढरीनाथ भगवान की जय.